आषाढी एकादशी निमित्त रविवारी लाखो भाविक आणि वारकऱ्यांनी श्री क्षेत्र पैठण इथं शांतिब्रह्म संत एकनाथ महाराज यांच्या समाधीचं दर्शन घेतलं. दिवसभरात जवळपास दोन लाखहून अधिक भाविकांनी या नाथ समाधीचं दर्शन घेतलेलं आहे. रविवारी आषाढी एकादशीच्या निमित्तानं भल्या पहाटेपासून वारकरी आणि भाविक विठू नामाचा जयघोष करत आणि टाळ मृदुंगाच्या गजरात महामंडळाच्या बसेस तसेच मिळेल त्या खासगी वाहनानं शहरात दाखल झाले होते. सकाळीच भाविकांचा आणि वारकऱ्यांचा वेग काहीसा कमी होता, मात्र दुपारनंतर मोठ्या संख्येनं भाविक आणि वारकरी पैठण नगरीत दाखल झाले. दुपारनंतर शहराचे सर्व मुख्य रस्ते भाविक आणि वारकऱ्यांच्या गर्दीनं फुलून गेले. यात्रा मैदानावर संपूर्ण वातावरण भक्तिमय झालं होतं. नाथ मंदिराबाहेर नाथ समाधीचं दर्शन घेण्यासाठी भाविकांनी मंदिराबाहेर लांबच लांब रांगाही लावल्या होत्या. ज्या भाविकांना आषाढी एकादशीला पंढरपूरला जाता येत नाही असे शेकडो भाविक शेकडो वर्षांपासून श्री क्षेत्र पैठण येथील संत एकनाथ समाधीचं दर्शन घेतात. संत एकनाथ महाराज समाधी मंदिराच्या पाठीमागील गोदावरी नदीत स्नान केल्यावर भाविक आणि वारकऱ्यांनी नाथ समाधीचं दर्शन घेतलं. दरम्यान भाविक आणि वारकऱ्यांना दर्शनासाठी कुठलीही गैरसोय होऊ नये म्हणून नाथ मंदिर संस्थानच्या वतीनं योग्य नियोजन केल्याचं दिसून आलं. महिला, पुरुष भाविकांच्या वेगवेगळ्या रांगा लावण्यात आला होता. सकाळी पैठणचे आमदार विलास बापू भुमरे यांनी नाथ समाधीचे मनोभावे पूजा करून दर्शन घेतले. तहसीलदार ज्योती पवार, नगर परिषद मुख्याधिकारी पल्लवी अंभोरे यांनी देखील दर्शन घेतलं. पैठण शहरातील विविध सामाजिक संघटनेच्या वतीनं भाविकांना ठिकठिकाणी चहा, फराळाचं वाटपही करण्यात आलं. पैठण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महादेव गोमारे यांनी नाथ मंदिर परिसरात, यात्रा मैदान आणि वाळवंट परिसरात चोख कडक बंदोबस्त लावला होता. वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी छत्रपती संभाजीनगरचे ग्रामीण वाहतूक पोलिसांनी योग्य नियोजन केलं होतं आणि त्यामुळे वाहतूक कोंडी झाली नाही. M C N news, Gautam Bankar, Paithan.